प्रशासकीय इमारतीच्या परिसरात असलेल्या सार्वजनिक मुतारीवरील दुर्लक्ष उघड. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे नागरिक संतप्त. प्रशासकीय इमारतीच्या परिसरात मंडळ कार्यालयाच्या शेजारी असलेल्या सार्वजनिक मुतारीवर महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र वापर दर्शवणारे दिशादर्शक फलक नसल्याकारणामुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. इतक्या महत्त्वाच्या प्रशासकीय परिसरात ही गंभीर चूक असतानाही प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. दररोज तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकार्यालय, निबंधक, उपनिबंधक, खरेदी विक्री यासह पोलीस स्टेशन व पंचायत समिती कार्यालयात येणाऱ्या शेकडो नागरिकांना या निष्काळजीपणाचा त्रास सहन करावा लागत आहे. फलक नसल्यामुळे अनेकदा चुकीचा प्रवेश होऊन लाजीरवाण्या व अस्वस्थ करणाऱ्या परिस्थित्या निर्माण होत आहेत. विशेषतः महिला, ज्येष्ठ नागरिक व ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांसाठी ही बाब अधिक अपमानास्पद व संवेदनशील ठरत आहे. सार्वजनिक सुविधा नीट व्यवस्थित करणे ही प्रशासनाची जबाबदारी असताना साधा दिशादर्शक फलकही न लावणे ही प्रशासनाच्या उदासीनतेचे ठळक उदाहरण असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. इतक्या मोठ्या प्रशासकीय इमारतीच्या आवारात मुतारीची जबाबदारी कुणाची, असा थेट सवाल नागरिकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. याशिवाय मुतारी परिसरात स्वच्छतेचा अभाव, तीव्र दुर्गंधी व देखभालीचे अभाव असल्याचे गंभीर तक्रारी समोर आल्या आहेत. यामुळे सार्वजनिक आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. प्रशासनाने तात्काळ स्पष्ट स्पष्ट महिला पुरुष फलक लावून स्वच्छता व देखभाल सुधारावी, अन्यथा नागरिक आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील, असा इशारा देण्यात आला आहे.
प्रशासकीय इमारतीच्या आवारात संडास व मुत्री बांधलेली आहे. तिथं पुरुष किंवा मनुष्याचा फोटो नाही नसल्यामुळे ते पुरुष किंवा स्त्री एकत्र येऊ शकतात, त्याच्यात जाऊ शकतात. एकच मुत्री तर त्याच्यात धोका निर्माण होऊ शकतो कधी बी. तर त्यांची पुरुष आणि स्त्री यांचा फोटो लावायलाच पाहिजे. नाही लावल्यास त्याची जबाबदार आपण सर्वस्वी राहणार. इथं भरपूर ऑफिस आहेत प्रशासकीय इमारतमध्ये. तर मेहरबानी करा, आपण लावा. याच्यात जास्तीत जास्त अनर्थ टळू शकतो अगर आपण फोटो लावला तर. पुरुष आणि स्त्रीचा फोटो लावा मुत्री.